या जगात दोनच माणसं प्रेम करतात एक आई वडील दोन संत तिसरं बायको प्रेम करीत नाही प्रियशी तर अजिबात करीत नाही बऱ्याच लोकांना वाटत हे हे पळ प्रियशी जीवनात तीन अंकी नाटक करते घ्या लग्नाच्या अगोदर ती त्या पोऱ्याला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे प्राणनाथ नवनाथाचा भाऊ प्राण नाथ लग्न झाल्यावर म्हणते नाथ आहे शेवटी म्हणते तू अनाथ आहे माणसाची बायको शिवदा जीवनात तीन अंकी नाटक करते माणसाची बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते दोन मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते आणि सात वर्षाच्या पुढे मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते कोणत्याही प्रिय माया कीर्तनात बसलेल्या कोणत्याही प्रियकरानं मला सांगा तुमचं हॉटेलचं बैल किती प्रियशन दिलं का देणारच नाही हुशार मॉडेल ते सोळा आईस्क्रीमच्या कांड्या खात एक कांडी चूक इथे आणि याला म्हणलं तुला घेते म्हणते इंटरेस्ट नाही अरे पैसेच नाही बावळाटा एका मित्रानं एकाला सांगितलं माझं सोमारी लव आहे हमें संगीत को संगीत सी सीज माय कॉलेज फ्रेंड ती मजा कॉलेज होती मन एक मिनट मैं शिशिवा विरह सहन करू शक नहीं इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता इश्क ही मेरी जिंदगी है अगर वो नहा मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा वो मेरी नाही हो सकती तो किसी की बी होऊ नाही सकती त्याने सांगितलं तुला काय भुकायचं भूक पण मी काय सोमवारी लग्नाला येत नाही मंगळवारी आशीर्वाद द्यायला येत हे ये मंगळवारी आशीर्वाद द्यायला गेलं तर सोमवारी ज्याचं हो लग्न होतं त्याचं आणि हात लावून बसलं होतं हा गेल्यानंतर म्हणलं वायू आर बिकम नर्वस हे सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस याने सांगलं व्हॉट इज द प्रॉब्लेम याने सांगितलं प्रॉब्लेम इज डेंजरस म्हणले काय काल लग्नच झालं नाही याचं बक्षीसच पडलं खाली मला काय करा मग याने सांगितलं काय झालं त्यानं सांगितलं तीन तास आम्ही गार्डनमध्ये शेपटी घेतल्या तिने मला सांगितलं मी तुमचीच आहे हे शरीरच तुमच्या ताब्यात दिलं आहे मी तुमच्यावरून जीव ओवळून टाकला आहे बऱ्याच आहे गप्पा झाल्या आमच्या दोघांच्या फुल आहे गुलाब का लडका आहे गरीब का असं काय बरंच त्यांचं आहे लय बारीक सांगितलं तुम्ही माझ्या संशय घ्याल तुमच्याकडून लागा तुम सावध राहा माणसा ए आणि तिने मला कोर्टाच्या पायरीपर्यंत आलं आणि कोर्टाची पायरी चढल्यावर तिने मला सांगितलं आता मी तुमच्यावरून जीव ओवळून टाकलाय तर तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे म्हणजे प्रेम कशोराला पैशावर मित्रानं सांगितलं पाच हजार पोरकावला थांबत मरा त्याच्या मित्रानं त्याला सांगितलं अरे तिला सांगायचं माझ्या नावे पाच हजार आहेत पण माझ्या सुलतेच्या नावे पाच लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही वारसमीची तो मला हेच सांगितलं मी तिला ती मॅच त्या सांगच गेली मी बस म्हणतोय वाट वाटप एवढ तिचं माझ्यावर अरे पागले तू असे ती जण म्हणत होते तू चौथाय अरे तीन मेले तू एकटात राहिलाय ते तिघं झाले भूत तू असेल खैस पुरी साठी मरतो का शेमड्या अय दरिद्री अय भंगरी अरे हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं अय हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणाला द्याव ज्यांनी ज्यांनी असे लव्ह मॅरेज केले ना लफडे लुफडे दरवाजे लावण भांडे घाशी तर अरे आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टी व्हीचा आवाज मोठा अरे लव इज ए मनी अँड मनी इज लव मनी इज ए लाईफ इज ए मनी नो मनी नो लव इन द वर्ल्ड हा म्हणून तीन गोष्टी ध्यानात ठेवा ए तीन गोष्टी ध्यानात ठेवा अंगातली ताकद जपून वापरा खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा तर काकडा <laughs> महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा महिला मंडळ घरात पाणी जपून वापरा घरात वीज जपून वापरा आणि घरात वाणी जपून वापरा <laughs> पहिली गोष्ट पाण्याचे क्वाक सतत बंद ठेवा लागेल तेव्हा घ्यायचा पहिला हंडा दुसऱ्या मजल्यावर घे खाली नळ चालूच होती म्हणे मी पट्टी भरी ती तू या घरातच घे ना न सेपरेट काला नगरपालिका वावलो म्हणून राजी तो नवर लई नोठावाला येत एक पाणी जपून वापरा गरज आहे की नाही बोला दोन वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका तू काही तिकडून पाच सात आठल्यान दहा भारात आंबे घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट आहे नाही तुझा सेपरेट खिलारी आहे तू त्याचा सांभाळायचं तुला दुसऱ्याचा बोलायचं काय अधिकार आहे सासूजन तुझा काय समज येतो बोलायचा तू कोण सासूजी अय अय तू कोण आहे सासूजी तु नवऱ्यापुरचं तो पाहिजे तुला इकडे बोलायचं काय अधिकार तू मंगळसूत्र कोणचं घालती नवऱ्याच तुला सांभाळण्याची जबाबदारी कोण अशी नवऱ्याची तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देण्याची जबाबदारी कोण अशी नवऱ्याची तुमच्या अंडर कोण आहे तुमच्या पुऱ्या कामाखाली कोण येल नवरा तुम्हाला सासऱ्याला बोलायचं काय अधिकार काय अधिकार काय तू लायसन घेऊन आली तिकून बचत गट काढी तीन सासरा उपाशी मारी ती खरंय का खोट आहे हे इंद्रीकरचं किती रे महाराज हे काल खरं आज खरं उद्या खरं मी मरल ना महाराज तरी तुम्हाला आपलीच आठवण येईल एक तरुण मंडळी अंगातली ताकद जपून वापरा माझा तेलपणा करायला वापरू नका दिवस फिरलेत मोटरसायकल चाललं तर कुत्र्याला लात आणतो त्याचा बाप्पी सळेल होता पुरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढित अंगातली ताकद माळकर यांच्या टिंगला करायला वापरू नका अंगातली ताकद दंगली करायला मोर्चे काढायला टपरे पेटवायला आणि आंदोलन करायला वापरू नका अंगातली ताकद काळे आईची सेवा करायला गोठ्यातल्या गाईची सेवा करायला घरातल्या आईची सेवा करायला भारत मातेची सेवा करायला वापरा <प्राथ> आता आता दंगली बिंगली करायचे दिवस गेले आता पंधरा वर्षापासून महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर एक काम करते हा नंबर एक आता शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे ते जर कधी क्लिप मध्ये दिसला ना तू टपरी बिपरी होता ना अशी खुटी गुतन तुझ्या हा खुटा उपटन पण खुटी निघायची ती, नाही तीन महिने जामीन नाही आता तीन महिने जामीन नाही आणि मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही आणि ठकाला ठक भेटल्याशिवाय राहत नाही तीन कॉलेजची अवला ती मोटरसायकल चालल्या बिनबापाची नाईन ते हल्ल्या जोरात आणि ट्रकवाल्यानं क्वाल्यानं हॉर्न वाजवला काय चुकील तिक त्यानं पण ही बापाची आवलात बिनबापाची हे यांनी त्याची कच्छी धरून ओढलं त्याला दिलं दोन ठून आता तो आपल्या भागात भागा का होता म्हणून त्याच्या भागात जाऊन डिरिंग कर ना कर नाय पण तू काय कच्चा नव्हता तो टामी घेऊन उतरला गुडघ्यातूनच काढली बी हे उतरले म्हणजे आयला गुडघे नाही राहिले गरीबाला तरास देण्यासाठी कोणाची माप काढण्यासाठी कटआउट काढण्यासाठी अंगातली ताकद का वापरू नका भारत मातीची सेवा करायला वापरा मिलिटरीत पोरग आहे ज्याची आई दुसऱ्याच्या घरचे भांडे कसते ज्याचा बाप दुसऱ्याच्या जा बागात झाडाला पाणी घालतो त्याचाच पोरा देश सांभाळतो मारा मार्या करायला आणि टपरी बार वेळ नवीन पद्धत आणली आता वाढदिवस साजरे करायचे भांगार क्वालिटीचे आवलात सत्तरची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजारचा पायात बुट माझल ते बापानं द्यायचे शंभर हिनं द्यायचे शंभर इतल खोडीची हिन उलट पोराला म्हणायचं अजून शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याच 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 तो पहिल्यापासून तसाच आहे कोण त्याला मी नववी पासून पाहते मी म्हणून राहिले नाहीतर दुसरी राहिली नसती तुका नाही ओलातली कुठं त्यानं दुसरी केली असते